नाही दिसत ग पिलो, हात दिसते हात. मला कसं झाले खाऊन?
गावाला आहे का?
हा, डाळ शिजली.
हा, इडलीचे तेवढा करा.
इडली झाली तयार आहे की नाही पिलं?
हा.
गरमागरम तोंड देऊन धुतली की नाही?
हा, मी नाही धुतले. मम्मा, हे तर करपले दोन्ही. Stop stop stop.
हा, स्टॉप स्टॉप झाले.
हा.
सर बाजूला.
मला पोळी ना मम्मा.
पोळी. हम्म.
ए, ह्याच्यात पाणी ना.
या इडली खायला.
ऐ, गावाला आहे का?
गावाला काय?
माझे
गावाला जायचं.
कसला वास आलाय?
कसलं आहे
हम्म. मागे
बस बस. बाय कर मावशीला. बाय म्हणा. सावकाश हे कर की. आधी
तुकडे करून दे.
हा.
तुकडं करून देऊ.
न्याय करणार. न्यायाला शिकल्यावर करायचं.
किती छान झाले ना इडली पिला. हा, जरा खा.
वाढा जरा.
बर, थांबा. मला कसं झाले खाऊन?
आणि एक भांड शिजत होते की वर.
थांब की आता घालते. आता घालावं लागतं सगळं. ते पिलूला द्यावं म्हणून हे केले. छान झाले ना, मस्त मस्त. पिलू खात हे पिलू हे. मस्त मस्त छान छान खायले ना. पिलू कोंबडी कसं हे, हे करायला कसं चढलं बघ. आ दिसते का?
नाही
नाही दिसत. ये बघू बाहेर.
दिसाले तू दिसाले.
हाय.
खिडकीत बघते.
नाही दिसत, नाही दिसत ग पिलू. हात दिसते हात.
आता
नाही, थोडं दिसतंय थोडं.
कुठे आहे मी?
नाही की तर. <laughs> नक्की पारू आवरले तुमचंच आवरी ना. कवाच्या काय झालं, मी मी पिल्लू आवरून बसलोय.
पप्पा आता गेला म्हणजे ऐकतोय का बघ आता तुला.
कुंकू लावले मी.
ऐकत नाही विना लाईटच आहे की नाही.
घेऊन मारला तर मारला.
कुंकू
पाणी चावील तर कुठं आहे, चावीला पण नाही.
बॅरल भरली की काय?
भरलं का?
संबळ.
उभा राहा, उभा राहा.
उठ ना बाहेर की बसायला काय म्हातार झालीच.
उठा ना. घालायला म्हणते बसावं.
म्हातारे बरे आहेत आता, तरणे म्हातारे त्याच्यापेक्षा म्हातारे एवढं बघा पेट आहे.
राहू दे काय एवढं वग- वगळते की अजून.
हा राहू दे,
हा उतरतंय की तुम्ही सांगितलं म्हणून तेवढं दिलेलं आहे.
हा हा नाही
राहू दे, राहू दे,
हा उतरते उतरते.
वगळते की अजून.
तुम्ही हे मोठं म्हणता, मोठं होत नसतं.
तांबड
पॅकिंग मध्ये तर दिसतंय पण साईज काय करते ते
हा लय लवकर गस फुटली तुमच्यातली नेलेली.
वापरण्यावर डिपेंड आहे बघा. कुठं आहे
वापर हा
राहू दे का? राहू दे म्हणजे हा
का बारकं घ्याव, बारकं घ्याव काय, बारकं घ्याव. हा कसले घ्याव?
काय येत राहू दे.
तर तो मामा दावालाय बघ, तसलं घ्याव काय दावा होत तसलं तिला का
बार बारकं काय ते बारकं नकोच मला लागलं तुम्ही सांगायच्या आधी. आता गार्डन बसल्या तिकडे बारकं ते
दाखवा की तसलं घेऊ म्हटलं. हा
नाही, घुंगरूच पाहिजे.
ते काय घुंगराचं.
माहिती नाही तिकडे येईल म्हणून सांगतो ना काय.
का त्यातनं वर तयार व्हायच कमी व्हायला हे सोनं?
काय कर
अमेरिकेचं टॅक्स वाढवला आहे,
टॅक्सच वाढवले फक्त का सोनंच वाढलंय?
प्लस युद्ध चालू आहे रूस युक्रेन, त्यामुळं सगळे बँकवाले सोनं खरेदी करून ठेवायला लागले.
हा. का, कशामुळं?
म्हणजे सोन्यात ते पैशा डॉलरमध्ये गुंतवणूक केली तर उद्या अमेरिकेवाल्यांनी हे केला, सीज केला तर आपलं पैसे तिथं अडकून पडतात ना, मग आपलं सोनं आपल्या पैसे राहतात.
आ आई पाण्याला लागायची की ग, असू दे पाण्याला त्यांना. नाही ता कसं होतंय तांब्यात काय तर पडते का.
अरे मागे बोला कुठकुनी
आमच्यासाठी लवकर काढायलास का कस काय धार काय काढताय रे?
अरू
हा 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 जर सोडलं म्हणजे पिल्ली जर शेरड सगळे छेंडून येतात ना.
काय झालं? काय लागलं? सावकाश पळाच की मग.
मारते अजून मला.
अरे वर काय, वर जाऊ नका, वर जाऊ नका, इकडे खाली या दोघं पण खाली. हे पण आला बघ, हे पण आला.
नाव काय?
चेव चेव वाजवा बघ.
हॅलो हॅलो
तीन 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 तीन.
हॅलो. हा
कशी मजा करायला लागली ती.
चिऊ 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 चिऊ
पडचाला सावकाश. आले आता आम्ही.
आई आली नाही का?
आई नाही आली बाळा, आई गेली घरी आम्हाला सोडून.
का? कशाला
हं?
कशाला?
गेली घरी, काम आहेत म्हणून आम्हाला सोडून. इथं आता आम्ही निघालोय.
कुठल्या कुठल्या मम्मा, कुठल्या मामाकडे?
चाल पाय चाल पाय करत दीदीकडं, पूनम दीदीकडं शेतात.
गड्ड्याला.
हा गड्ड्याला आलती, गड्ड्याला.
मग त्याला ते काय म्हणत ते, काय म्हणतात ते त्याला, त्या गड्ड्याला काय म्हणते?
हं? कोण? जत्रा म्हणते, जत्रा.
मग त्याला जत्रा म्हणत नसते ते, त्याला गड्डा म्हणते ते, गड्डा.
हं. हम्म.
हा ते गड्डा.